स्वागत आहे तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कारागृह पोलीस भरती संदर्भात उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कारागृह जी कॉन्स्टेबलची मेरिट लागलेली आहे मित्रांनो ग्राउंडची, तर तात्पुरत्या हरकती संदर्भात निवड लागली यादी लागलेली आहे. तर संपूर्ण कट ऑफ कशा पद्धतीने असणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. उमेदवारांना किती गुण आहेत काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, कारागृह उपनिरीक्षक पूर्व विभाग नागपूर यांच्या आस्थापने कारागृह शिपाई. बघा, उमेदवारांसाठी सूचना. कारागृह पूर्व विभाग नागपूर यांच्या आस्थापनेवर रिक्त असलेल्या कारागृह शिपाई 255 पदांसाठी या आस्थापनेवरील दिनांक 15/7/2024 ते 21/8/2024 पर्यंतच्या वेळापत्रकानुसार शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी पोलीस मुख्यालय नागपूर येथील मैदानावर घेण्यात आलेली होती. तर शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण प्राप्त करणारे म्हणजे उमेदवारांचे जे आहेत ते जाहिरातीमधील नमूद संबंधित प्रवर्गातील रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. तर लेखी परीक्षेसाठी पात्र ठरण्यात जी यादी लागलेली आहे ती NIT hall police मुख्यालय नागपूर शहर नोटीस बोर्डावर, तसेच पोलीस आयुक्तालय नागपूर शहर www.nagpurpolicegovernment या संकेतस्थळावर, त्याचप्रमाणे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई www महापोलीस गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले जे उमेदवार आहेत त्यांच्या तात्पुरत्या यादीनुसार काही आक्षेप हरकती असल्यास संबंधित उमेदवारांनी या कार्यालयाची ईमेल IDवर CP Nagpur DCP याच्या पद्धतीनुसार तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने उमेदवारांना मार्क दिले जात आहे. बघा, उमेदवारांची इथे लिस्ट लागलेली आहे. पोलीस कमिशनर नागपूर, तर नागपूर सिटीची ही लिस्ट आहे मित्रांनो. बघा कशा पद्धतीने उमेदवारांना इथं ग्राउंडचा कट ऑफ देण्यात आला आहे. बघा, तर संपूर्ण कास्टवाईज इथं माहिती देण्यात आलेली आहे. SC ST OBC EWS open, तर संपूर्ण कास्टवाईज इथं माहिती देण्यात आली आहे. बघा, फिजिकल मार्क बघा 50 पैकी 50 असे पण देण्यात आलेले आहे. भरपूर उमेदवार आहे मित्रांनो, खूप मोठी लिस्ट आहे. 119 उमेदवारांची ही लिस्ट आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ग्राउंडचा कट ऑफ, लेखीचा कट ऑफ तुम्ही इथं बघू शकता. तर रिटर्न एक्झामिनेशनची ही कट ऑफ आहे. तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. बघा, अशा पद्धतीने उमेदवारांना मार्क्स आहेत 44, 45, 44, 46 अशा पद्धतीने उमेदवारांना गुण देण्यात आलेले आहे. तर बघू शकता की अशा पद्धतीनं उमेदवारांना खूप मोठी लिस्ट लागलेली आहे. बघा, नागपूर सिटीची ही लिस्ट आहे कारागृह.
तसेच मित्रांनो बघा, अशाच पद्धतीने तुमचं मुंबई कारागृह पण तिची लिस्ट आहे, तर अशाच पद्धतीने मित्रांनो सेम लागणार आहे. अशाच पद्धतीने तुमचे मार्क कमी जास्त प्रमाणात थोडेफार असणार आहे. त्यामुळे बघू शकता की 40+ तुमचं ग्राउंड असलं तर खूप फायदेशीर आहे. 40+ तुम्ही कुठेही पेपरला क्वालिफाय होऊ शकता मैदानीसाठी. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.